महाराष्ट्राच्या एका दुर्गम डोंगरकड्याच्या कुशीत शांतपणे विसावलेले सप्तगिरी गाव तसे लहानसेच होते, पण या गावाची ओळख दूरदूरपर्यंत पसरली होती, ती म्हणजे तिथल्या भव्य आणि ऐतिहासिक देशमुख वाड्यामुळे. हे देशमुख कुटुंब श्रीमंत होते, धर्मावर त्यांची नितांत श्रद्धा होती आणि म्हणूनच गावातील प्रत्येक धार्मिक कार्याचे ते नेहमीच आधारस्तंभ असायचे. त्यांच्या घरात नित्यनियमाने आरत्यांचे सूर गुंजत, यज्ञहवनाचे पवित्र धुके वातावरणात दरवळत आणि भक्तिरसाची एक अलौकिक अनुभूती मिळत असे. परंतु या देवभोळ्या कुटुंबाच्या आनंदी जीवनात एक काळ्याकुट्ट वलयाचे सावट पसरले होते. शरद आणि अन्विता देशमुख या सुखी जोडप्याला लग्नाच्या बारा वर्षांनंतरही अपत्यसुख लाभले नव्हते. डॉक्टरांचे सल्ले, साधुसंतांचे आशीर्वाद, अनेक यज्ञ आणि ग्रहशांततेचे उपाय, त्यांनी काहीही बाकी ठेवले नव्हते. प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण नशिबाने त्यांना अजूनही मातृत्व आणि पितृत्वाच्या आनंदापासून वंचित ठेवले होते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याच काळात वाड्यात एक आणखी भयानक रहस्य आकार घेत होते. दर महिन्याला देशमुख वाड्यातील एक निष्पाप घरगडी रहस्यमयरित्या गायब होत होता. होय, प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री वाड्यामध्ये काम करणारा एक माणूस अचानकपणे दिसेनासा व्हायचा. तो कुठे गेला, कसा गेला, याचा कोणताही मागमूस मिळत नव्हता. पोलिसांनी कसून तपास केला, पण त्यांच्या हाती काहीच लागले नाही. तो भला मोठा वाडा जणू काही त्या माणसांना गिळून टाकत होता. गावकऱ्यांमध्ये हळूहळू कुजबूज सुरू झाली. देशमुखांच्या देवघरात नक्कीच काहीतरी Aghori कृत्य चालू आहे. कदाचित त्यांच्या घरी बाळ होत नाही आणि हे घरगडी गायब होतात, यात काहीतरी गूढ संबंध असणार. देशमुख कुटुंबाने हे सर्व आरोप साफ नाकारले. त्यांचे म्हणणे होते की या रहस्यमय घटनांमुळे ते स्वतःही तितकेच त्रस्त झाले आहेत. पण वातावरण अधिक तणावपूर्ण होण्याआधीच त्यांचा निष्ठावान कारभारी पांडुरंग पुढे आला आणि म्हणाला, साहेब, या वर्षी एप्रिलच्या पौर्णिमेला मी स्वतः यावर बारीक लक्ष ठेवणार आणि या सगळ्या गूढ गोष्टींचा शेवट करणार. परंतु नियतीला काहीतरी वेगळेच अपेक्षित होते. एप्रिलची पौर्णिमा आली आणि पांडुरंगसुद्धा रहस्यमयरित्या गायब झाला. एप्रिलची पौर्णिमा आता भूतकाळात जमा झाली होती. वाड्याच्या देवघरात उदबत्तीचा मंद सुगंध दरवळत होता. सर्वत्र भयान शांतता पसरली होती. पण देशमुख वाड्याच्या अंधाऱ्या तळघरात मात्र एक अनामिक कंप जाणवत होता. जणू कुणीतरी तिथे अस्वस्थपणे श्वास घेत होते. पांडुरंग बेपत्ता झाल्याची बातमी वाऱ्याच्या वेगाने सप्तगिरीत पसरली. गावकरी भीतीने थरथर कापायला लागले. काहींनी तर आपल्या नातेवाईकांना तातडीने वाड्यातील कामावरून काढून घेतले. अन्विता देशमुख तर या सगळ्या प्रकाराने पूर्णपणे खचून गेली होती. ती दिवसभर देवघरात बसून एका विशिष्ट मूर्तीसमोर काहीतरी अस्पष्ट मंत्र पुटपुटत असे. ती मूर्ती काळभैरवाची होती, जी वाड्याच्या मागच्या एका अंधाऱ्या खोलीत ठेवलेली होती आणि सहजासहजी कुणालाही दिसत नसे. पोलिसांनी पुन्हा एकदा कसून चौकशी सुरू केली, पण त्याच दरम्यान एक अनपेक्षित धक्का बसला. वाड्यातील मागील माळ्यावरच्या एका जुन्या, धूळ साठलेल्या लाकडी कपाटात एक रहस्यमय वस्तू सापडली. एक जुनी, जीर्ण झालेली डायरी. आणि ती डायरी कोणाची होती हे ऐकून सगळेच थक्क झाले. ती डायरी पांडुरंगची होती. त्या डायरीच्या पहिल्याच पानावर स्पष्ट अक्षरात लिहिले होते, या वाड्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे, काहीतरी अस्वस्थ, काहीतरी Aghori. मी याचा शोध घेणार आहे. जिथे कुणी पोहोचू शकले नाही तिथे मी डोकावणार आहे. आणि त्या डायरीच्या शेवटच्या पानावर एका गुप्त दरवाजाचा उल्लेख होता.
देवघराच्या मागे असलेली एक रहस्यमय भिंत, जी एका विशिष्ट मंत्राने उघडते. शरद देशमुख त्या मंत्राचा अर्थ शोधण्यासाठी आतुर झाला, पण त्याला लवकरच एक मोठा अडथळा जाणवला. तो मंत्र संस्कृतमध्ये नसून एका प्राचीन आणि दुर्बोध अशा प्राकृत भाषेत होता. संपूर्ण गावात फक्त एकच व्यक्ती होती जी ती भाषा ओळखत होती, गंगाधर जोशी. जोशीबुवा वयाने खूप मोठे होते आणि पूर्वी एका संस्थेमध्ये तांत्रिक म्हणून त्यांनी काम केले होते. ते म्हणाले, हा मंत्र फक्त एका विशिष्ट वेळी उच्चारावा लागतो, आषाढी अमावास्येच्या मध्यरात्रीला, आणि तो उच्चारल्यावर जी रहस्यमय जागा उघडेल ती परत बंद होईल, फक्त बारा तासांनी. आता शरद आणि त्याच्या साथीदारांसमोर एकच पर्याय होता, आषाढी अमावास्येची वाट पाहणे आणि अज्ञात भयाचा सामना करण्याचे धाडस करणे. शरदने आपला निर्धार पक्का केला. आषाढी अमावास्येला मी स्वतः त्या रहस्यमय दरवाजात प्रवेश करणार आणि या सगळ्या गूढ गोष्टींचा शेवट शोधून काढणार. आषाढी अमावास्येची भयान मध्यरात्र झाली होती. आकाशात काळ्या ढगांची गर्दी झाली होती आणि विजांचा गडगडाट वातावरणात भीती निर्माण करत होता. वाड्यात पूर्णपणे नीरव शांतता पसरली होती. फक्त शरद देशमुख, अनुभवी गंगाधर जोशीबुवा आणि त्याची दोन निष्ठावान माणसे रामू आणि सलीम देवघरात त्या रहस्यमय भिंतीसमोर उभे होते. जोशीबुवांनी आपले दोन्ही हात आकाशाकडे उंचावले आणि त्या प्राचीन प्राकृत भाषेत तो गूढ मंत्र उच्चारला, भैरवाय नमः, अंतराळ प्रकाशये स्वाहा. त्या क्षणीच त्या जुन्या भिंतीवरून एक तेजस्वी प्रकाश रेषा चमकली आणि ती भिंत एका मंद आवाजासह बाजूला सरकली. त्यांच्यासमोर एक अंधारी दगडी पायऱ्यांची मालिका खाली उतरत होती. सर्वांनी आपल्या हातातल्या टॉर्चचा प्रकाश टाकला आणि अत्यंत सावधगिरीने त्या पायऱ्या उतरण्यास सुरुवात केली. पायऱ्या उतरून ते एका प्राचीन आणि भयान गुहेत पोहोचले. गुहेच्या ओलसर भिंतींवर अर्धवट रंगवलेल्या चित्रांचे अवशेष दिसत होते. काहीतरी गूढ तांत्रिक विधी, रहस्यमय अर्पण आणि बाळंतीण स्त्रियांच्या भयानक आकृत्या. गुहेच्या मध्यभागी एक मोठा दगडी चौथरा होता. त्यावर एका गंजलेल्या लोखंडी पिंजऱ्यात काहीतरी अस्वस्थपणे हलत होते. शरदने आपल्या टॉर्चचा प्रकाश तिकडे वळवला आणि त्या दृश्याने उपस्थितांच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. त्या पिंजऱ्यात बसलेला माणूस पांडुरंग होता. त्याचे शरीर हाडांचा सापळा बनले होते. डोळे खोल खड्ड्यात गेलेले होते. तो अत्यंत क्षीण आवाजात काहीतरी कुजबुजत होता. त्यांना बळी हवाय, दर महिन्याला, गेल्या बारा वर्षांपासून. शरद धावत त्याच्याजवळ गेला आणि काळजीने विचारले, पांडुरंग, हे काय चाललंय इथे? पांडुरंगच्या तोंडातून जे शब्द बाहेर पडले ते अधिकच गूढ आणि भयानक होते. देशमुखांच्या घरात एक शाप आहे, त्यांच्या पूर्वजांनी केलेल्या एका घोर पापाचा. बारा वर्षांपूर्वी त्यांच्याच पिढीतल्या एका माणसानं एका शक्तिशाली तांत्रिकाला मारले होते आणि मरताना त्या तांत्रिकाने शाप दिला, तुझ्या घरात कधीही बाळ होणार नाही जोपर्यंत तू बारा निष्पाप जीवांचा बळी देणार नाहीस. शरद हे ऐकून पूर्णपणे हादरला. म्हणजे हे सगळे बळी देणं आपल्याच घरातून होत होतं? पांडुरंगने आपले खोल गेलेले डोळे मोठे केले आणि अत्यंत वेदनेने म्हणाला, हो, आणि तू ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवतोस तोच हे सर्व करत होता. तो एवढे बोलला आणि एका क्षणात बेशुद्ध होऊन खाली कोसळला. आता शरदच्या मनात एक भयानक सत्य उलगडले. त्याचा विश्वासू, त्याचा मामा आणि वडिलांसमान असलेला नारायण देशमुख हाच त्या प्रत्येक निष्पाप बळीमागे होता. पण तो तिथे नव्हता. शरद मागे वळला आणि त्याला अंधारात एक परिचित पण आता भयान वाटणारा चेहरा दिसला. नारायण देशमुख. त्याच्या हातात एक जुना धारदार खंजीर चमकत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर आणि विकृत हास्य पसरले होते. शरद देशमुखने आपल्या टॉर्चचा तीव्र प्रकाश नारायण काकांच्या दिशेने टाकला. त्याचे मन पूर्णपणे सुन्न झाले होते. तो माणूस ज्याला शरदने आपल्या वडिलांच्या निधनानंतर पितृवत मानले होते, तोच आज त्याच्यासमोर एक खुनी, एक Aghori आणि एक विश्वासघातकी म्हणून उभा होता. काका, हे सगळं का? तुम्ही हे का केलंत? शरदच्या आवाजात तीव्र राग आणि असह्य वेदना मिसळल्या होत्या. नारायण काकांनी निष्काळजीपणे आपले खांदे उडवले. शरद, आपल्याला आपल्या वंशाला वाचवायचं असेल तर बळी द्यावे लागतात. तुझ्या वडिलांनी त्या तांत्रिक भैरवनाथला मारलं आणि त्याच तांत्रिकाचा शाप आपल्या सगळ्यांवर आला. त्यांनी आपल्या हातातला खंजीर अधिक घट्ट पकडला. मी त्याच शापाची पूर्तता करत होतो. दर महिन्याला एक निष्पाप घरगडी, बारा वर्ष, आणि आता फक्त एकच बळी बाकी आहे. तू. शरद भीतीने मागे सरकला तर रामू आणि सलीम त्याच्या संरक्षणासाठी पुढे सरसावले. पण नारायण एका वेगळ्याच शक्तीने त्यांच्या दिशेने धावला. तो जणू काही सामान्य माणूस नव्हता. त्याच्या डोळ्यांत एक भयानक आणि Aghori ज्वाला धगधगत होती. गुहेतील मंद दिव्यांची ज्योत अचानक अधिक तेजस्वी झाली. जोशीबुवा मोठ्याने ओरडले, तो भैरवनाथाच्या शक्तीने पछाडलेला आहे. त्याला थांबवायचं असेल तर त्याच्या शरीरातली ती Aghori ऊर्जा मोडावी लागेल. त्या चौथऱ्यावर असलेलं यंत्र तोडावं लागेल. शरदने बेशुद्ध पांडुरंगच्या मदतीने त्या चौथऱ्याच्या दिशेने धाव घेतली. तेवढ्यात नारायणने आपल्या हातातला धारदार खंजीर त्यांच्या दिशेने फेकला. पण रामूने आपल्या जीवाची पर्वा न करता तो वार स्वतःच्या अंगावर घेतला आणि शरदला वाचवले. शरदने आपल्या खिशातून पवित्र गंगाजल काढले. ते त्याने नेहमी देवघरात जपून ठेवले होते. हे तुझ्या अंधारावर प्रकाश टाकेल, असे म्हणत त्याने ते गंगाजल चौथऱ्यावर असलेल्या रहस्यमय यंत्रावर शिंपडले. त्या यंत्रातून एक भयानक किंकाळी उठली. संपूर्ण गुहा भीतीने थरथरली आणि नारायण एका वेदनादायक किंकाळीने ओरडला, नाही, नाही, मी इतक्या वर्षांपासून हे करत होतो, हे सगळं वाया जातंय. तो जमिनीवर कोसळला. त्याचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता. त्याचे शरीर वेड्यासारखे थरथरत होते आणि काही क्षणांतच सर्व शांत झाले. गुहेत आता एक मंद आणि शांत प्रकाश पसरला होता आणि त्या प्रकाशात गुहेच्या एका भिंतीवर एका गर्भवती स्त्रीची तेजस्वी आकृती चमकली. जणू तो भयानक शाप आता संपला होता. जोशीबुवा हळूच म्हणाले, बारा निष्पाप जीव, बारा वर्षं, शाप पूर्ण झाला, पण तू तो शुद्ध मार्गाने संपवला शरद. शरद थकून खाली बसला. त्याच्या चेहऱ्यावर एकाच वेळी काळजी, वेदना आणि आशेची अस्पष्ट झलक दिसत होती. तीच भयान रात्र. देशमुख वाड्याच्या शांत अंगणात अन्विता देवघरात एकाकी बसलेली होती. तिचे डोळे मिटलेले होते. ती अचानक शांत झाली आणि हळूच आपल्या पोटावर हात ठेवला. काहीतरी नवीन सुरू झाले होते. मस्त. आता ही कथा एका निर्णायक वळणावर उभी आहे. चला तर या अंतिम रहस्याचा पडदा उघडूया. तो भयानक शाप तुटून गेल्यानंतर वाड्यातील वातावरण हळूहळू पूर्ववत होत होतं किंवा तसं भासत होतं. पांडुरंग हळूहळू बरा झाला होता, पण रामूचा मृत्यू देशमुख कुटुंबासाठी एक न भरून येणारे नुकसान होते. नारायण देशमुखाच्या रहस्यमय मृत्यूनंतर त्याच्या खोलीतून अनेक Aghori वस्तू, भीतीदायक यंत्रे, काळ्या जादूची रहस्यमय पुस्तके आणि एका गुप्त यज्ञाचे भयानक नकाशे सापडले. त्या नकाशांमध्ये एक विचित्र मजकूर स्पष्टपणे लिहिला होता, शेवटचे अर्पण पूर्ण झाल्यावर बरोबर बारा वर्षांनी त्या देवतेचा प्रत्यक्ष अवतार या घरात होईल. शरद आणि अन्विताने या गोष्टींवर फारसे लक्ष दिले नाही. त्यांचे सर्व लक्ष एकाच गोष्टीवर केंद्रित झाले होते, अन्विताचे गर्भधारणा होणे. ती एक चमत्कारी घटना होती. पौर्णिमेच्या दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी पुष्टी केली, अन्विता गर्भवती होती. सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले. गावकऱ्यांनी आनंदात फटाके फोडले आणि देशमुख वाड्यात पुन्हा एकदा उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पण अनुभवी जोशीबुवांचे डोळे मात्र शांत नव्हते. ते एक दिवस शरदला एकांतात भेटले आणि म्हणाले, फक्त मुलगा होणं हे केवळ वरदान नाही. हे शक्य आहे की त्या देवतेचा अवतार होण्याऐवजी एखादी Aghori आणि दुष्टशक्ती या मुलाच्या शरीरात प्रवेश करू शकते. बारा निष्पाप जीवांचा बळी घेणारा तो भयानक शाप इतक्या सहज संपेल असं तुला खरंच वाटतंय का? शरद जोशीबुवांच्या बोलण्याने विचारात पडला. दिवस आणि मग महिने सरकत गेले. अन्विता आता आठव्या महिन्यात होती, पण तिच्या वागण्यात हळूहळू एक विचित्र बदल जाणवत होता. रात्री ती अचानक उठून देवघरात जात असे. कधीकधी अंधारात एकटीच बसून अस्पष्ट मंत्र म्हणत असे आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे ती वारंवार एकाच गोष्टीची मागणी करत होती, मला त्या गुहेच्या दरवाजाची चावी द्या. शरद तिच्या मागणीने पूर्णपणे हादरला. तुला तिची काय गरज आहे? शरदने काळजीने विचारले. अन्विता फक्त एक रहस्यमय हसली आणि म्हणाली, कारण माझ्या गर्भात जो आहे त्याला त्याची खरी ओळख हवी आहे. शरदने त्याच रात्री जोशीबुवांना तातडीने वाड्यावर बोलवले. त्यांनी अन्विताच्या हातात एक लाल रंगाचा पवित्र धागा बांधला आणि काही विशेष पूजा करून ते शरदला म्हणाले, आजची मध्यरात्र खूप महत्वाची आहे. जर ती Aghori शक्ती अजूनही तुझ्या वाड्यात वास करत असेल तर ती आज स्वतःला नक्कीच प्रकट करेल. भयान मध्यरात्र. देशमुख वाड्याचे शांत अंगण. आकाशात ढगांचा गडगडाट सुरू झाला. वाऱ्याचा वेग वाढत होता. अन्विता देवघरात पूर्णपणे एकटी होती. तिचे डोळे मिटलेले होते आणि ती एका विचित्र आवाजात बोलत होती, हे काळभैरव, मी तुझी वाहिनी आहे. मी त्या बारा अर्पणांनंतर तुझं दार उघडलं आहे. आता ये आणि माझ्या गर्भात प्रवेश कर. शरद, जोशीबुवा आणि पांडुरंग दाराबाहेर हे सर्व ऐकत होते. शरदने एका क्षणात दरवाजा जोरदारपणे उघडला आणि त्या मंद प्रकाशाच्या झोतात त्यांना जे दिसले ते अत्यंत भयानक होते. अन्विताच्या मागे एक अस्पष्ट काळी सावली उभी होती. ती सावली एका लहान बाळाच्या आकारात नव्हती. ती एक पूर्ण मानवाकृती होती, पण पूर्णपणे काळोखी.
जोशीबुवांनी त्वेषाने मंत्रोच्चारण सुरू केले, तर पांडुरंगने आपल्या हातातले पवित्र गंगाजल त्या सावलीवर शिंपडले. ती काळी सावली एका वेदनादायक किंकाळीने तळमळली आणि अन्विता एका क्षणात जमिनीवर कोसळली. सकाळ झाली. अन्विताला रात्रीच्या भयानक घटनेचा काहीही आठवत नव्हते आणि काही आठवड्यांत तिच्या एका गोंडस आणि हसऱ्या बाळाचा जन्म झाला. परंतु वाड्याच्या त्या भयाण गुहेतील एका अंधाऱ्या भिंतीवर आता तेच गोंडस बाळ काळ्या आणि भेदक डोळ्यांनी नकळतपणे चित्रित झालेलं दिसत होतं. त्याच्या एका लहान हातात एक धारदार खंजीर होता आणि त्याच्या डोक्यावर एका अस्पष्ट त्रिशूळाची रहस्यमय छाया दिसत होती. कथा आवडल्यास नक्की कळवा.